आपको कैसा लगा?
बाबा
नाही, मराठी बोला, मराठी बोला.
सांगा.
खूप छान.
बाबा लई मला प्रेम दिल्या, वडिलासारखं प्रेम दिल्यासारखं वाटलं बाबांनी. बाबांच्या आश्रमावर आल्या वाटलं, घरी आल्यासारखं वाटलं माहेरात.
नाही, बरोबर बरोबर.
रडू
बाबांनी ठेवून घेतलं
रडू नका, रडू नका.
आणि मला जाऊ दिलं नाही पुढं बाबांनी.
अरे सब माई की कृपा है, अपना कुछ नहीं है.
वो आपने प्यार दिया इसलिए रो रही है.
हाँ, मैं सब.
हर. आज पायी परिक्रमेचा बासष्टवा दिवस चालू झाला आहे. सगळे पावणे सहा सहाला उठले आहेत, थंडी खूप असल्यामुळे. मस्त चुलीवर पाणी ठेवलं आहे गरम करायला. पलीकडे लग भा मैया आहे, ही मैया आहे खाली. उठलो, चूल पेटवली, पाणी ठेवलंय. नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
आज आमच्या पायी नर्मदा परिक्रमेचा बासष्टवा दिवस चालू झालेला आहे. खूप आनंद होतोय. त्यात आम्ही आता आहोत हनुमान घाटवर, जे आम्ही काल दुपारी आलो होतो, नाश्ता केला, इथेच जेवण केलं आणि बाबांचा स्वभाव पाहून इथंच मुक्काम केला. कारण एवढा छान स्वभाव आहे त्यांचा. आज आहे एकादशी. इकडे एकादशी खूप मानतात. एकादशीला म्हणजे सर्वजण प- उपवास धरतात. सकाळपासून तीनदा चहा दिलाय. हा, ग्यारस म्हणतात इकडे एकादशीला. तीनदा चहा दिलाय. साखर, आपलं गूळ आणि शेंगदाणे भाजून आम्हाला पॅक करून दिलेत, कारण तुम्हाला रोडने इकडे तटाने जास्त काही भेटणार नाही म्हणून. एवढा जीव लावला ना आपल्या, म्हणजे आपलं पण कोणी एवढा लावणार नाही, त्यांनी तेवढा आम्हाला जीव लावला. मतलब बाबाजी ने हमको इतना प्यार दिया कि हम बता नहीं सकते कि कल हम आए यहाँ पे दोपहर को सुबह साढ़े दस बजे कल और अ, नाश्ता बनाया, इन सब ने पोहा वगैरह बनाया. फिर उसके बाद बोलो चलो ग्यारह बज गए, इधर ही खाना खाते हैं, क्योंकि ग्यारह बारह बजे खाना खाने का टाइम होता है. फिर इधर ही हमने खाना बनाया, सबने खाया. फिर वो बाबा जी का नेचर देख के हमारे पैर ही नहीं निकल रहे थे इधर से कि चलो. फिर हम इधर ही रुक गए कल. मतलब इतना प्यार दिया उन्होंने. सुबह ये तीसरी चाय है हमारी सबकी, तीन बार चाय दी, अभी निकल रहे थे, नहीं नहीं बोले चाय.
अभी भी अभी भी बाबा निकलने नहीं दे रहे.
हाँ, बताओ बाबा के बारे.
अभी भी बाबा यहाँ से निकलने नहीं दे रहे और बाबा का नेचर इतना सही है कि बहुत से कम आश्रम ऐसे कि जहाँ पर ऐसे अ, साधु संत मिलते हैं ऐसे. और विशेषता बाबा की, बाबा ने पूरे आठ साल तक गुड़ और जल लेकर ही बाबा ने आठ साल पूरे निकाले.
हाँ
अब बाबा नहीं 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 जो नहीं नहीं ऐसा नहीं, जो है वो है.
अरे ऐसे मत बोलो भाई, अरे भाई ऐसे मत बोलो भाई, ऐसे नहीं है.
ये बाबा ने हमें रात में जब हम बैठे तो ऐसी बात हुई.
हाँ आप जब कभी भी अ, तट से जा रहे हो इस रूट से, जोगी टिकेरिया, उसके बाद आता है अ,
रामघाट,
रामघाट,
रामघाट, हनुमान घाट, हनुमान घाट पे बाबा रहते.
हनुमान घाट, अगला कौन सा बाबा, अगला कौन सा घाट है?
शीश घाट.
शीश घाट. अब इसके आगे शीश घाट.
शेष घाट आगे है, शेष घाट, ये हनुमान घाट है. जब भी आप इस तट से आओगे चल के तो बाबा से जरूर मिलना, एक दिन यहाँ रहना, आपको पता चलेगा यहाँ रहने का क्या सुकून है और क्या मिलता है यहाँ रह के.
हम्म.
मतलब हम कल जाने वाले थे आगे, लेकिन हमारा मतलब पैर ही नहीं निकलते, दिल नहीं किया बाबा को देखकर, उनके बातें सुनकर इतना घर जैसा हमें महसूस हुआ. नर्मदे हर.
नर्मदे हा.
मैया,
बस.
कसं वाटलं बाबांना भेटून?
आपको कैसा लगा बाबा जी को
आपको कैसा लगा?
बाबा
नाही, मराठी बोला, मराठी बोला.
सांगा.
खूप छान.
बाबा लई मला प्रेम दिल्या, वडिलासारखं प्रेम दिल्यासारखं वाटलं बाबांनी. बाबांच्या आश्रमावर आल्या वाटलं, घरी आल्यासारखं वाटलं माहेरात.
नाही, बरोबर बरोबर.
रडू
बाबांनी ठेवून घेतलं
रडू नका, रडू नका.
आणि मला जाऊ दिलं नाही पुढं बाबांनी.
नहीं, सब माई की कृपा है, अपना कुछ नहीं है.
वो आपने प्यार दिया इसलिए रो रही है.
हाँ, मैं समझ रहा हूँ.
हाँ, आंखों में पानी आ गया उनके.
हाँ, उनको हिंदी नहीं आती.
हम्म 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 हम्म.
हा, रडू नका मावशी. हा हा मावशी, कसं वाटलं?
चला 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 चला. नर्मदे.
छान वाटलं. इथं आश्रम चांगला आहे. आणि एक आम्ही घाटावर जाऊन आरती केली, पूजा केली, इथं रात्रभर मुक्काम केला, काल स्वयंपाक करून जेवलो.
हा.
छान वाटला आश्रम हा. बाबाजींनी आम्हाला खूप आसरा दिला.
जुन जुनं हनुमंतरायाचं
हम्म.
हा मंदिर आहे इथं.
मंदिर आहे.
आणि तर मेन म्हणजे हे कितीतरी हजारो वर्षापूर्वीचं हनुमंतरायांचं मंदिर आहे पलीकडे. त्याला कलर दिलाय म्हणून ते कळून येत नाही, म्हणजे कुणालाच माहित नाहीये. एवढं जुना आश्रम आहे हे, तपभूमी ही.
तपोभूमी ही छान वाटलं आम्हाला या तपोभूमीमध्ये.
खूप छान वाटलं. नर्मदे हर बाबा,
नर्मदे हर माई, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. पहा, मावशींचे गुडघे दुखतात तरी पण मावशी, आम्ही आत्ता तिथून दगडातून वगैरे वरती चढून आलो. पहाड होती छोटीशी, तरी पण त्या आमच्या बरोबरीने चालतात. माझी मम्मी असो ती पुढं आजी त्या येतं, म्हणजे मैया प्रत्येकाकडून चालून घेती. बरोबर आहे मावशी?
काय
मैया प्रत्येकाकडून चालून घेती. हा,
छान वाटलं पात्र आम्हाला इथं.
भारी वाटलं ना?
नर्मदा मायाचं पात्र छान वाटलं.
कसं आहे मैया, या कुशीत घेती का नाही प्रत्येक लेकराला? हा,
काय एवढा आनंद वाटला बाई, करमलं, लईच करमलं वाटलं.
आनंद आहे की नाही?
मात्या पित्याच्या आश्रमात आल्यासारखं वाटलं ग बाई मला.
रडू नका. आमच्या मावशींना दुःख आवरणा, त्या अजून पण रडताय. त्या बाबांनी प्रेमच तेवढं दिलं. रडू नका, रडू नका,
मात्या पित्यासारखं प्रेम दिलं ग बाई. जाऊ वाटा नाही असं वाटायला लागलं. बसायला बाई, नको बाई रडू.
रडू नका, रडू नका, रडू नका. मी मैया दाख मैया दाखवते.
बसा, व्हिडिओ बंद कर.
मैया, हे पहा मैया. आज बासष्ट दिवस आहे परिक्रमेचा. आता निघलो आहोत आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला. आणि एक म्हणजे ह्या रस्त्याने फक्त जे पायी परिक्रमावासी आहेत तेच येतात, इकडे गाडी वगैरे नाही. जे पायी परिक्रमा असेल तेच ह्या रस्त्याने, त्यांनाच त्याचं दर्शन होतं. रस्त्याचा पण मार्ग आहे, पण आम्ही तटाचाच मार्ग निवडतो, कारण इकडे खूप काही पाहण्यासारखं असतं. आता आपण जे मंदिर पाहिलं हनुमंताचं, सगळ्या गोष्टी. हा, नर्मदे हर.
मी याकरता थांबलो तिथे कारण मी थोडंसं डचकलो.
नर्मदे हर
नर्मदे हर नर्मदे
हर नर्मदे हर. मावशी, अ मावशी, नर्मदे हर. बघा सगळ्या रस्त्यांचं तोंड देऊन माझी मम्मी आहे, उषा मावशी इथं, हे मागे आहेत अजून, सगळे चालतात, वयस्कर असो कोणी असो. हे पहा, मैया प्रत्येकाची परीक्षा घेत असती, सगळ्या गोष्टी होत असतात, त्रासही होतो सुरुवातीला, पण आता सगळे रुळलेत चालायला. कोणत्याही कसाही रस्ता तो आता सगळ्या प्रत्येक रस्त्यालाच हा तोंड देतात, चालतात. हे पहा रस्ते तुम्हाला वाटत असेल. हे पहा, नर्मदे हर, जोरात म्हणा नर्मदे हर. हा, इकडे मैया, मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्यात जे सुख आहे ना ते रोडनी चालण्यात बिलकुल नाहीये. भलेही दहा दिवस लेट, परिक्रमेला आलोयत ना, मग विचार नाही करायचा. हे पहा, आणि चालून घेती मैया. हे उलट अशा खडतर रस्ते, अशा अशा रस्त्यांना तोंड देऊन चालण्यात जी मजा आहे ना ती रोडने चालण्यात नाहीये. जी शांतता, मैयाच्या पाण्याचा आवाज, एक वेगळाच आनंद येतो. परिक्रमेचा आज बासष्टवा दिवस, तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस, सॉरी दोन हजार पंचवीस, सवय झाली दोन हजार चोवीस बोलायची. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. हा, हे पहा असे रस्ते. आज तर हो तर काहीच नाही, मागे तर खूप होता मी व्हिडिओ. हे बघा, नर्मदे हर. उजव्या वरती वरती जायचं. आम्ही आता हनुमान घाटमधून निघलेलो आहोत. पुढे शेष घाट आहे, जिथे शेष देवताने शेष नागाने तपस्या केलेली आहे तिथे.
नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे नर्मदे हरे नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे.
नर्मदे हर. तिकडे आश्रम आहे, ते व्हाईट कलरचा दिसत असेल. नर्मदा मैया. खरंच या काही काही हे लोकेशन आहेत मैयाचे पाहण्यासारखे येतं. मिस करतात लोक, काही जण गाडीने जातात, रोडने जाण्यात काही मजा नाहीये. हे पाहण्यासारखं आहे खरंच. तटानेच या आणि तटानेच चला.
खूप कमी लोक तटाने येतात, लवकर जाण्यासाठी रोडने जातात. नर्मदे हर. तर हा आहे शेषघाट दुधी आश्रम. हे पहा, हा शेषघाट आहे. इथं शेष देवताने तपस्या केली आहे. हे पहा, चला मैया, ही आमची मैया आणि मावशी आहे.
नर्मदे हर,
काठी उचला, चला चला, पाय पडली परत.
नर्मदे हर.
नर्मदे ह्या आश्रमचा परिसर पाहू घ्या. दुधी आश्रम, जिल्हा अनुपपूर, दिंडोरी जिल्हा संपला. नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. हा या आश्रमाचा परिसर. एवढ्या डोंगरातून मैयाच्या तटावरती एवढे आश्रम बनवणं. आणि एक सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सांगते, आपल्या परिक्रमावासियांसाठी एवढे मोठे मोठे हॉल म्हणू नका, रूम म्हणू नका, सर्व बांधतात. आणि जे बाबा असतात ते असे छोट्याशा कुटीमध्ये राहतात. कसलीच मोहमाया नसती हो त्यांना. आम्ही खूप टी मागचेच बाबा एवढी छोटी कुटी होती ना त्यांची, असं वाकून जावं लागायचं. मग तिथे त्यांना कोणाला जाऊन देत नाहीत. हे पहा, नर्मदे हर आश्रम आहे हे. आश्रमाच्या तिथे ते बसलेले बाबा. हनुमंतरायाचे मंदिर. जय सियाराम, पवनपुत्र हनुमान की जय. परिक्रमवासियांसाठी किती मोठे मोठे आश्रम बनवले जातात, तेवढी सेवा पण दिली जाते. आजूबाजूचा परिसर पहा, किती छान निसर्गाच्या सानिध्यात हा शेष घाट आहे. नर्मदा मैया, नर्मदे हर, नर्मदे हर.
काय तर झालेला गुन्हा बाई, आमची वलांड्यात आली असती तर.
हे पहा, असे रस्ते असतात मैयाच्याकडे, काही कठीण रस्ते असतात.
हा नर्मदे.
कुठल्या व्हिडिओत आहेत की नाही माहिती नाही, दाखवले का नाही. ह हे पहा, नर्मदे हर ही मैया आहे. छोटे छोटे रस्ते अशी कडेने. नर्मदे हर.
हळूच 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 चिखल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
प्रत्येक असं.
आम्ही आता हनुमान टेकडीपासून पावणे आठ, हनुमान घाटपासून पावणे आठ किलोमीटर आलो आहोत. मध्ये आम्हाला शेष घाट, दुधी घाट, दुधी आश्रम हे लागलं. तिथून हनुमान टेकडीपासून जे शेष घाट आहे ते आहे पाव तीन तीन किलोमीटर आणि त्याच्या पुढे आलो आहोत आम्ही आता साडेचार किलोमीटर दुधी घाटपासून.
आज एकादशी.
आज एकादशी असल्यामुळे आम्ही शेंगदाणे गुळ खातोय, जे आम्हाला त्या बाबांनी आश्रमातून दिले होते.
नर्मदे हर बाबा. बाबा ये घाट कौन सा आगे?
नर्मदे हर. आज आम्ही इथे जेवणासाठी थांबलेलो आहोत. एक तास झाला असेल आम्हाला येऊन. आज ग्यारसी म्हणजे इकडे एकादश पाळतात म्हणून इकडं दोन्ही टाईम उपवासाचं असतं. पलीकडे नर्मदा मैया आहे. आता इथून पुढे अमरकंठपर्यंत आम्ही नर्मदा मैयाच्या तटानेच चालणार आहोत. जेवण झालं की म्हणजे तेच फराळाचं केलं की आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा पाऊलवाट खूप ऊन आहे. हा, सगळे दगडच आहे सगळीकडे. हा बापरे. हा, नर्मदे हर. अवघड असतं असल्या रस्त्यातून चालणं. मोबाईलच्या व्हिडिओ पाहून सोपं समजू नका. खूप खूप दिवसभरात आम्ही खूप वेगवेगळ्या रस्त्यांचा सामना करतो. रोड नसतातच शक्यतो तटाच्या मार्गाने. काही लोक येतात परिक्रमेला व्हिडिओ बघून आणि मागे जातात मधूनच, मधून पण नाही, दोन पाच टक्क्यावर आल्यावरच समजतं त्यांना अवघड आहे पुढे. नर्मदे हर, मध्ये हर. हे पहा असे रस्ते असतात. तुम्हाला वाटत असेल की खूप सोपं आहे परिक्रमा करणं वगैरे, किंवा आम्हाला कुठल्या गोष्टींना तोंड द्यावं लागत नाही.
नर्मदे हर.
हे पहा.
परिक्रमा सोपी नाहीये,
हो
लोकांना वाटते पण तेवढी सोपी परिक्रमा नाही.
हो, व्हिडिओ दाखवतच सोपं,
नर्मदे हर. तीन रस्ते सुद्धा आहेत.
कठीण रस्ते खूप आहेत जास्त. हा.